जगायचं असतं तेव्हा संकटं येतात, अडचणीही येतात, पण प्रत्येक संकटामागे एक संधीही दडलेली असते ना. धनुराशीच्या व्यक्तींसाठी सध्या वक्री शनी चौथ्या भावातून गोचर करत आहे. मान्य आहे, काही गोष्टी थांबल्या आहेत, काही गोष्टी रखडल्या आहेत, पण हे थांबणं म्हणजे अपयश तर नाही. ही आहे स्वतःला सावरण्याची, स्वतःला घडवण्याची वेळ. शनी अशा परिस्थितीत काय सांगत आहे? तुमचं घर, तुमचं मन आणि तुमचं कर्म तुम्ही स्वतः पुन्हा नीट बांधा आणि मग पहा आयुष्य किती सुंदर वाटतं ते. शनी वक्री आहे मित्रांनो. धनुराशीच्या या चतुर्थ भावातून हे गोचर जे आहे हे आता परीक्षा सुरू करून देणार आहे. पण ही परीक्षा आहे कशाची? संपत्तीची आहे, नात्यांची आहे की स्वतःच्या संयमाची? मनात एकटेपणा पण वाढतोय ना? घरात असूनही हे खरं सुख नाही असं वाटतंय ना? जमलेलं सर्व काही पुन्हा हातातून निसटतंय का अशी शंका वारंवार मनात येते ना? तर समजून घ्या मित्रांनो, शनी तुमच्यावर लक्ष ठेवूनच आहे. शनीकडे नेहमीप्रमाणे दृष्टी पण असतात. तिसरी आहे, सातवी आहे, दहावी पण आहे. त्यामुळे चतुर्थ स्थानात वक्री शनी असताना काही गोष्टींवरती सखोल परिणाम होतो. तिसरी दृष्टी मित्रांनो सहाव्या भावावरील रोग, ऋण आणि शत्रू यांचा भाव आपल्या सर्वांना माहीत आहे. याचा प्रभाव असा होतो की जुन्या आजारांचे पुनरागमन होण्याची शक्यता असते. विशेषतः पाठदुखी, सांधेदुखी किंवा काही तुमचे जुने आजार लागलेले असतात त्याची थोडीशी तीव्रता वाढू शकते. कधीकधी मानसिक थकवा किंवा चिंताही वाढत जाते. कर्जाची एक चिंता वाढलेली असते. जुनी कर्ज त्रास देतील किंवा नवीन कर्ज घ्यावं लागेल. ऑफिसमध्ये किंवा समाजात थोडेफार विरोधक निर्माण होऊ शकतात बघा. त्यामुळे थोडं बोलताना आपण सावध राहिलं पाहिजे. ह्याच मित्रांनो शनीची दृष्टी दहाव्या स्थानावर आलेली आहे. कार्यक्षेत्र, नोकरी असेल, व्यवसाय असेल याच्यावरती प्रभाव पडतो. काय होतं, हाताशी आलेलं प्रमोशन जे आहे ते थोडं लांबवू शकतं, म्हणजे रखडू शकतं. त्यामुळे कसं आहे, वरिष्ठांशी वादविवाद तुम्ही टाळणं गरजेचं आहे. अन्यथा मग बदली होऊ शकतं किंवा नोकरीत नुकसानही होऊ शकतं. व्यवसायात अचानक ब्रेक लागतो. नवीन डील्स जे असतात ना त्या पण आड अडून पडतात, पूर्ण होत नाहीत. मग जुन्या कर्माचे फळ मिळत असतं. पूर्वी केलेल्या चुका ज्या असतात ना त्या आता अडथळे आणू शकतात. त्यामुळे मित्रांनो संयम ठेवा, कारण ही वेळ स्वतःचं वर्तन तपासण्याची आहे.
आता ह्या शनी महाराजांची दहावी दृष्टी जी आहे ती तुमच्याच राशीवर आलेली आहे. म्हणजे स्वतःचं शरीर, मन, व्यक्तिमत्व याच्यावर शनीचा प्रभाव आलेला आहे. आत्मविश्वासात खंड, स्वतःच्या निर्णयावर शंका येणे अशा गोष्टी घडतात. थोडं तुम्ही डोक्याला ताण कमी घेणं गरजेचं आहे. डोक्याला जडपणा वाटू शकेल. मग मानसिक एकटेपणा, तुम्ही लोकांमध्ये कमी बोलणे अशा गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला सहज सहजी जाणवू शकतात. त्यामुळे शांत राहा, स्वतःवर विश्वास ठेवा आणि तुमच्या मित्रांमध्ये जास्तीत जास्त मिसळा. हे लक्षात घ्या ना, तुम्ही चतुर्थ स्थानात जेव्हा शनी वक्री असतो ना तेव्हा तो तुमचं घर, मन आणि स्थैर्य याची एक कठोर चाचणी घेत असतो. आणि हा काळ थोडा थांबायला लावतो बरं का, वेग कमी करतो. आणि हा काळ तुम्हाला सांगतो की थांबाच, आधी जुनं जे आहे ते नीट करून घ्या, मग नवीन सुरुवात करा. त्यामुळे हे प्रॅक्टिकल जे तुमचं लाईफ आहे ना त्याच्यामध्ये हे कसं दिसेल मग? घर आणि कुटुंबाचा विचार केला तर घरामध्ये वाद तुम्ही टाळले पाहिजेतच. सतत वाद घालणं हे या काळात तुमचं नुकसान करू शकतं बरं का. आई वडिलांच्या तब्येतीकडे तुम्ही दुर्लक्ष केलं तर मग तुम्हाला फार पश्चाताप पण होऊ शकतो. त्यामुळे वैद्यकीय चिकित्सा वेळोवेळी करणं गरजेचं आहे. मालमत्त्याचे जे व्यवहार असतात ना ते थोडे अडकून पडतात, त्यामुळे कागदपत्र नीट तपासणं गरजेचं आहे. घरातले नातेसंबंध सुधारले नाहीत तर तुम्हाला मग मानसिक शांतता अजिबात मिळणार नाही. करिअर आणि पैसा ह्या गोष्टी घडत राहतात, पण घरातल्या नातेसंबंधांमधला दुरावा कमी करणं गरजेचं आहे. त्यातून तुम्हाला व्यवसायात फायदा होईल बरं का. कामात स्थैर्य थोडं वाटत बरं का, पण थोडा धीर पण ठेवला पाहिजे तुम्ही. नवीन करार असेल किंवा मोठे व्यवहार असतील ते पुढे ढकलले तरीसुद्धा तुम्हाला फायदेशीर ठरतील. त्यामुळे वेळ घेणं गरजेचं आहे. ऑफिसमध्ये वरिष्ठांशी वाद टाळला पाहिजे, कारण तोटा तुमचा होईल हे मी थोड्या वेळापूर्वी तुम्हाला सांगितलं. याचबरोबर आर्थिक नियोजन व्यवस्थित करा, म्हणजे उगाच मोठे खर्च करू नये. याचा परिणाम काय होतो मग मानसिक आणि शारीरिक आरोग्यावर पण होतं बरं का. धनुराशीचं कसं आहे मित्रांनो, तिला साडेसात वर्ष साडेसाती झाली, त्याच्यानंतर तिला साडेसातीतून मुक्तता मिळाली आणि पुन्हा आता चौथा शनी जो आलेला आहे तो साडेसातीसारखी लक्षणं तयार जरी करत असला तरी गुरुबळ, त्याच्यानंतर मंगळाचं बळ, रवी, शुक्र या सर्व ग्रहांची बळं तुम्हाला प्रत्येक संकटातून मार्ग दाखवतील. पण संकट आली आहेत अशी झळ तुमच्या मनाला थोडी पोचत राहते. बृहत् पाराशरी होराशास्त्र याबद्दल काय सांगते? चतुर्थस्थे शनी जातः सदा दुःखी प्रजायते.
चतुर्थ स्थानातील शनीने जन्मलेल्या व्यक्ती कायम चिंतित राहतो बरं का. थोडा आईच्या आरोग्याला पण त्रास होतो. घर किंवा मालमत्ता व्यवहार जे असतात ना ते थोडे अडकून पडतात. पारंपरिक शास्त्रामध्ये पिंपळाला जल अर्पण करणे हा एक उपाय सांगितलेला आहे. शनीचा बीज मंत्र पण सुचवलेला असतो. वृद्ध लोकांचे पाय दाबून देणे यातही तुम्हाला शनी कृपा करतो. गरीब वृद्धांना अन्नदान केल्याने शनीची प्रसन्नता ही नक्कीच वाढते. हे शनी महात्म्यामध्येच दिलेलं आहे बरं का. त्याचबरोबर तुमची योग्य ती उपासना असते तुमच्या गुरूंनी शिकवलेली, ती तुम्ही करणं अपेक्षित आहे. तुम्ही काय टाळलं पाहिजे ह्या काळामध्ये? घरगुती तक्रारींना तुम्ही मोठं करू नका बरं का, तिथल्या तिथंच त्या संपवून टाका. त्याचबरोबर मग कोर्ट कचेऱ्यांचे वाद पण टाळलेलेच योग्य असतात. मोठं कर्ज तर अजिबात घेऊ नका, पुढे अडचण होईल. एकशे एकोणचाळीस दिवस हा शनी वक्री आहे. सगळं मीच करतो असा अहंकार मात्र टाळला पाहिजे बरं का. थोडी मदत मागा ना, काही अडचण होत नाही. मदत मागितल्याने तुमचं नुकसान होत नाही ना. म्हणून तुम्हाला मला असं सांगणं आहे की शनी वक्री असतो ना तेव्हा तो आळस, चूक आणि गोंधळ सुधारायची संधी देत असतो. जर तुम्ही योग्य वेळेत सावध झालात ना तर हे संकट तुम्हाला एका परिपक्व आणि संयमी माणूस बनवण्यास मदत करेल. कायम लक्षात ठेवा मित्रांनो, शनी संकट दाखवतो पण मार्गही तोच देत असतो. हा माझा फार जुना अनुभव आहे. प्रसाद कुलकर्णी, पंढरपूर. श्रीराम.